MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Yavatmal जिल्ह्यातून उत्कृष्ट परसबाग स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा बोरी गोसावी प्रकल्प अव्वल. शालेय पोषण आहारांतर्गत दैनंदिन आहारामध्ये विविध फळभाज्यांचा करण्यात येतो वापर. उत्कृष्ट परसबाग निर्मितीमुळे जिल्ह्यातील विविध अधिकारी व शिक्षकांनी दिल्या भेटी. यवतमाळ पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरी गोसावी या शाळेने प्रधानमंत्री पोषण आहार शक्ती योजनेअंतर्गत झालेल्या उत्कृष्ट परसबाग निर्मिती स्पर्धेत नेत्रदीपक कामगिरी करून अव्वल स्थान प्राप्त केले आहे व जिल्ह्यातून बाजी मारून आपले स्थान कायम ठेवले आहे. या शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षक, ग्रामस्थ यांनी श्रमदान करून उत्कृष्ट परसबागेची निर्मिती केली असून या शाळेत फळभाज्या, पालेभाज्या ह्या सेंद्रिय पद्धतीने लागवड करून कीड नियंत्रणासाठी जैविक पद्धतीने कीड नियंत्रण करण्यात येते. पिकावरील शेंडेअळीसाठी ट्रायकोगामा कार्डचा वापर करण्यात येतो. सेंद्रिय पद्धतीने पालेभाज्या, फळभाज्या पिकवल्या जातात. त्यासाठी कंपोस्ट खत, गांडूळ खत तयार करून वापरण्यात येतो. परसबागेत शेवगा, टोमॅटो, वांगी, मिरची, पत्तागोबी, फुलगोबी, शेपू, कोथिंबीर, कारले अशा फळभाज्या, पालेभाज्या नियमित भोजनात वापरल्या जातात. उर्वरित भाज्या गावात विक्री केल्या जाते. परसबागेत साठ विविध फळाच्या झाडांची लागवड केली जाते. या परसबागेत सिंचनाच्या अत्याधुनिक स्प्रिंकलचा वापर करण्यात येतो. यासाठी ग्रामस्थांनी मदतीचा हात दिलाय. शाळेचे मुख्याध्यापक अनिल येलके, शिक्षक नौशाद पठाण यांच्या पुढाकारात शासकीय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किसन जाधव परिश्रम घेत आहे. परसबाग निर्मितीसाठी कल्पतरू कृषी मार्गदर्शन केंद्र यवतमाळ पंचायत समितीचे अधीक्षक प्रवीण कांबळे, सूरज राठोड, मनीषा लिचडे यांचे मार्गदर्शन मिळाले. येथील शिक्षक, ग्रामस्थांच्या सहकार्याने या शाळेने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. या शाळेला विविध अधिकारी, शिक्षक भेटी देत आहे. यामध्ये गटशिक्षणाधिकारी मंगेश देशपांडे, गटशिक्षणाधिकारी पोपेश्वर भोयर, वंदना नाईक आदींनी भेटी दिल्या. या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्याध्यापक अनिल येलके, नौशाद पठाण व ग्रामस्थ परिश्रम घेत आहे.